अर्नाळा येथे रविवारी सकाळी नऊच्या सुमारास अर्नाळा शिर्डी बसने अर्नाळा लक्ष्मण रोड सोसायटी येथे समोरून येणाऱ्या एका महिला रिक्षा चालकाला जोरदार धडक दिली. यात कविता नितीन कोलगे, राहणार जुना कोळीवाडा, वय वर्ष पंचावन्न, हिचा जागीच मृत्यू तर मीनाक्षी योगेश पाटील, विरार पूर्व या गंभीर जखमी झाल्या आहेत. सदर बसचा चालक राजू शंकर गांगुर्डे, राहणार मनमाड, हा घटनास्थळावरून अपघात झाल्यानंतर फरार झाला. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. महिला रिक्षाचालक पूनम वरठा ही कविता कोलगे, मीनाक्षी पाटील व शिल्पा राऊत या प्रवाशांना घेऊन आगाशी येथून अर्नाळा येथे जात असताना अर्नाळा लक्ष्मण रोड सोसायटीसमोर विरुद्ध दिशेने भरधाव वेगाने आलेल्या एस टी महामंडळाच्या बसने त्यांना जोरदार धडक दिली. यात कल्पना कोलगे यांना धडक बसल्याने जागीच मृत्यू झाला. मीनाक्षी पाटील यांचा पाय तुटल्याने त्या गंभीर जखमी झाल्या. त्यांना त्वरित विरारच्या संजीवनी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याबाबत अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यात आरोपी चालक राजू गांगुर्डे याच्या विरोधात महिला रिक्षाचालक पूनम वरठा यांनी दिलेल्या तक्रारीवरून अपघातास मृत्यू ठरल्याप्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.